नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज मंडीमधून आहे ना तर भाजीपाला आणला आहे, तर ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मी आणले बटाटे, पूर्ण भाजीपाला आणला. सकाळी सात वाजताच मंडीत गेलं ना तर खूप छान भाजीपाला मिळतो आणि एकदम असा फ्रेश भाजीपाला असतो. बघा, मी टॅमॅटो पण आणले, बटाटे, टॅमॅटो म्हणजे सगळाच भाजीपाला आणला आहे मी. सकाळी सकाळी कसं म्हणजे असा फ्रेश पण असतो आणि एकदम असा फ्रेश असा भाजीपाला आहे हा. हे बघा, ही काकडी, काकडी पण किती छान आहे अशी, म्हणजे मला पाहिजे तर अशी म्हणजे कवळीच काकडी होती, काकडी पण कवळी कवळीच मिळाली. सकाळी गेलं ना जसा पाहिजे तसा आपल्याला भाजीपाला मिळतोय, जसा फ्रेश भाजीपाला. हे बघा, दोडके पण बघा किती फ्रेश आहे आणि पा फ्लावर पण बघा, फ्लावर बी असे एकदम छान आहे, अशी पांढरी शुभ्र फ्लावर आहे. हे शिमला मिरची सहज पिशवीतून काढताना वाटलं की आता हे भाजीपाला आता फ्रेश करून स्वच्छ करून ठेवायचा आहे, त्याच्यामुळं म्हणजे भाजीपालाच इतका फ्रेश होता ना, हा खूपच फ्रेश भाजीपाला होता. भेंडी, भेंडी पण अशी एकदम छान अशी फ्रेश भेंडी होती. काकडी, भेंडी म्हणजे असं सगळंच फ्रेश, एकदम असं फ्रेश भाजीपाला वाटला मला, म्हणून ते भाजीपालाच इतका मला भाज्या एवढ्या फ्रेश वाटल्या ना, तर मग मी म्हणलं चला आपण आपण पण एक व्हिडिओ बनवू याच्यावरती, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला, कारण की भाजीपाला मला फ्रेश वाटला म्हणून मी व्हिडिओ बनवला याच्यावरती, की सकाळी गेल्यानंतर भाजीपाला खूप फ्रेश मिळतो आणि नंतरचं दुपारून गेलं ना तर पाणी मारेल असतं, चांगला नाही मिळत. हे बघा, पालक पण आणला आहे मी, शेपू पण आणली आहे आणि हे बघा मेथी पण आणली आहे. मेथी पण बघा किती फ्रेश आहे आणि मेन म्हणजे त्याला असं माती वगैरे काहीच नाही, एकदम स्वच्छ भाजीपाला आहे. आणि कोथिंबीर पण आणली, कारण की दोन दिवसापासून पाऊस नाही आहे, त्याच्यामुळं भाजीपाला पण एकदम फ्रेश आहे. हे बघा, चवळीच्या शेंगा पण आणल्या आहे. आणि शेवग्याची शेंग, शेवग्याच्या शेंगा त्या पण आणल्या. आणि फ्लाय पत्ताकोबी पण आणला आहे. आता हा भाजीपाला पूर्ण स्वच्छ करून हे करून ठेवायचा आहे, भाज्या वगैरे निवडून.
हे बघा, ही हिरवी मिरची आणि अद्रक आणली. असा एकदम फ्रेश भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवायला नको वाटतं आहे. आणला की फ्रेश फ्रेशच भाज्या करून खावा अशा वाटत्या, पण नाईलाज असल्यामुळं मग परत कोणी जात नाही आहे मंडीमध्ये आणायला. त्याच्यामुळं मग मी एकदाच सगळ्या भाज्या आणून घेते. मग एकदाच आणून घेतलं तर आपल्या निवडून वगैरे ठेवल्या तर मग ते फ्रीजमध्ये ठेवावं लागत्या. कसा वाटला माझा भाज्यांचा व्हिडिओ? Thank you, धन्यवाद.